श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा विषय खूप खास आहे, कारण तो आपल्या रोजच्या आयुष्याशी निगडीत असा विषय आहे. तुम्ही दररोज झोपताना देवाचे नाव घेत झोपता का बरं? चला तर मग देवाचे नाव घेऊन जर तुम्ही दररोज रात्री जर झोपत असाल तर या पाठीमागे काय रहस्य दडले ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रात्र म्हणजे फक्त अंधार नाही, ती आत्म्याला भेट देणारी रात्र असते. काहींसाठी ही रात्र थकव्याची चादर असते, तर काहींसाठी ती चिंतेचा भार. पण ज्या ओठांवर झोपण्याआधी देवाचे नाव उच्चारलं जातं त्यांच्या चेतनेवर एक अदृश्य प्रकाश पसरतो, जो रात्रीचं स्वरूपच बदलून टाकतो. झोप ही फक्त शरीरासाठी असते, पण आत्म्यासाठी ती एक प्रवासाची सुरुवात असते. जेव्हा माणूस दिवसभराच्या गोंधळानंतर चिंता, दुःख आणि ताण बाजूला ठेवून डोळे मिटून राम राम किंवा ओम नमः शिवाय म्हणतो, तेव्हा तो झोपत नाही, तो आत्मशांतीकडे चालत असतो. परमहंस योगानंद म्हणाले होते, जसा अंधारलेला मातीत बीज अंकुरतो, तसंच देवाचं नाव रात्रीच्या अंधारात प्रकाशाचं बीज पेरतो. हे फक्त वचन नाही, हे जीवनाचं गूढ रहस्य आहे. आपण झोपण्याआधी काय विचार करतो, तोच विचार आपल्या आत्म्याला पुढच्या सकाळी कुठं नेईल ते ठरवतो. जसं शेवटचा विचार चिंता, राग किंवा दुःखाचा असेल तस तर झोप अस्थिर होते. पण जर तोच विचार देवाचा असेल तर झोप ही समाधानी बनते आणि आत्मा त्याच्याशी एकरूप होतो. मित्रांनो, देवाचं नाव घेणं म्हणजे फक्त जप नाही, तर ते त्या नावात पूर्णपणे विलीन होण्याचा साधना आहे. जेव्हा तुम्ही त्या जपात हरपता तेव्हा मन शांत होतं, श्वास खोल जातो आणि चेतना सूक्ष्म बनते. त्या क्षणी झोप नव्हे, तर आत्म्याचा प्रवास सुरू होतो. कल्पना करा, जेव्हा तुम्ही देवाचं नाव घेत झोपता, राम राम किंवा ओम नमः शिवाय असे नाम घेत झोपता, तेव्हा स्वतः देव तुमच्या स्वप्नातच रक्षण करतो, तुमच्या स्वप्नाचा रक्षण बनतो. कोणतीही नकारात्मक ऊर्जा, कोणतंही भय तुमच्याजवळ येऊ शकत नाही, कारण झोपण्यापूर्वीचा शेवटचा विचार म्हणजे आत्म्याचा दरवाजा. ते थेट देवाकडे नेतं.
अनेक साधक म्हणतात, जेव्हा आम्ही नामस्मरण करत झोपलो तेव्हा स्वप्नात गुरु भेटले, तर कधी देवतांचे दर्शन झाले, कधी भूतकाळाची झलक दिसली. ही कल्पना नाही, ही एक अनुभूती आहे. विज्ञान म्हणतं, झोपण्याआधीचा शेवटचा विचार तुमच्या अवचेतनात आठ तास राहतो. अध्यात्म सांगतं, जर तो विचार देवाचा असेल तर आत्मा झोपेच्या वेळीही ध्यान करत राहतो. हा क्षण अतिशय पवित्र असतो, कारण त्यावेळेला देव अगदी जवळ असतो. मित्रांनो, रात्री जेव्हा तुम्ही झोपायला जाता तेव्हा तुमचा मोबाईल बाजूला ठेवा, चिंता दाराबाहेर ठेवा आणि तुमचा श्वास फक्त एका नावाने भरा, ज्या नावात संपूर्ण विश्व विसावलेलं आहे. त्या नावात तुम्ही झोपलात तर खात्री बाळगा, तुम्ही फक्त झोपलेला नसता, तुम्ही देवाच्या मांडीवर विसावता असता. ही कृती साधी वाटते, पण परिणाम चमत्कारी असतो. दररोज रात्री असं नामस्मरण केल्याने मन शुद्ध होतं, राग भीती कमी होते आणि जीवनात शांततेचा प्रकाश वाढतो. थोडक्यातच तुम्हाला हे सांगायचं की थोड्याच दिवसात तुम्ही स्वतः लक्षात घ्याल की सकाळ वेगळीच वाटते, विचार वेगळे वाटतात आणि आत्मा हलका होतो. म्हणूनच म्हटलं जातं, जे झोपण्यापूर्वी देवाचं नाव घेतात त्यांची झोप विश्रांती नसते, तर ती ध्यान असते आणि ध्यान अवस्थेत आत्म्याला त्या अप्रतिम प्रवासासाठी तयार करते. कारण एक दिवस जेव्हा आपण शेवटच्या वेळी डोळे मिटू तेव्हा ती झोपही अशीच असेल, देवाचं नाव घेत घेत त्याच्याच मांडीवर विसावलेली. मित्रांनो, जर हे शब्द तुमच्या मनाला स्पर्शलेले असतील तर आज रात्री फक्त एकदा प्रयत्न करा. डोळे बंद करा, मन शांत करा आणि देवाचं नाम जपत झोपा. पहा तुमची झोप कशी ध्यान बनते आणि आत्मा कसा उजळतो. तर मित्रांनो, हा आपला छोटासा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.